नमस्कार मित्रांनो, आजची आपली कविता आहे सायकल, कवी संदीप खरे यांची. ऐका. सायकल शिकायला म्हणून ती सीटवर बसली. मला म्हणाली, सोडू नकोस हा कॅरियर, घट्ट धरून ठेव. हो रे बाळा, मी म्हटलं, मी आहे. गडबडत धडपडत तिनं पहिलं पॅडल मारलं. माझ्या हातांवर एकदम ताण आला. तिचा जाणारा तोल सगळा माझ्या स्नायूंनी झेलून धरला. पडते मी, ती किंचाळली. सोडू नको हा. नाही रे बाळा, मी म्हटलं, मी आहे. पाच फूट, दहा फूट, पंधरा फूट सायकल अस्ताव्यस्त चालत राहिली. मी कॅरियर धरून मागे मागे चालत होतो. हळूहळू थोडा थोडा पळू लागलो. धरलेस का तू? ती पुढून ओरडली. हो रे बाळा, मी म्हटलं, घाबरू नको, मी आहे. आणि एका क्षणात काय झालं कुणास ठाऊक. धडपडणाऱ्या, तोल सांभाळणाऱ्या तिच्या अस्तित्वाला एकदम सापडली एक लय. विस्फारलेल्या गोंधळलेल्या नजरेत हळूच उमललं आत्मविश्वासाचं नाजूक फूल. धपापणारे श्वास संथ झाले पुन्हा हळूहळू आणि पावलं स्थिर झाली पॅडलवर, ओळख पटल्यासारखी. आता तिला दिसत होतं समोर अनंत क्षितिज. कानात शिरत होती वाऱ्याची निमंत्रणं आणि झपाटून टाकत होती वेगाची झिंग. सोड सोड, कॅरियर सोड, ती किंचाळत पुढून म्हणाली. सोड, हिसका बसतोय. दमलेल्या हातातून कॅरियर अलगद निसटून गेलं. दमलेल्या हातातून कॅरियर अलगद निसटून गेलं. दूर गेलेल्या सायकलला आता धापा टाकत उभा राहिलेला मी लांबून एखाद्या बारीक ठिपक्यासारखा दिसत राहिलो. धापा टाकत उभा राहिलेला मी लांबून एखाद्या बारीक ठिपक्यासारखा दिसत राहिलो.